लाईक करा, फॉलो करा. अरे काय भाऊ, डॅमेज साऱ्या देतो तू, पिवळ्या कलरला हिरवा कलर लावून देतो साऱ्यांना. काय असा असा कसा चालेल? पैसे विसरलं मी घरी सगळं. ते साऱ्या बघून बघून साऱ्या छानून छानून थकली, पकी थकली. तर बोलतो मला पकी भूक लागली. तर चालेल चला आता मेनू कार्ड बघ आणि आपल्याला एक चहा मागव. मेनू कार्ड. अरे चहा पितोय का मजा काली होशील ना चहा पिऊन पिऊन लालू ना.
एवढूस घेतलं बघा.
साऱ्या पण मामी तुम्ही पण लाल, बाचीसनी पण लाल.
मग त्या दिवशी त्यांच्यासोबत मी पेर केलेला, आज यांच्यासोबत पेर केले.
<laughs> म्हशी मागे लागतील पहिला. मच्छी आहे, या काय कोंबडा आहे, या काय कोंबड्याचा चिकनची हांडी आहे, या काय खाली कुकर आहे, अजून काय आहे? ती इकडं तलाला लावलेली आहे. यो पण कोंबडाच आहे, ती पण मच्छीच आहे. अदावत व्हेरी डेंजरस अदावत टुडे here. Okay करा. व्हेरी डेंजर गर्दी पडिंग ऑन my dhaba today, my danger हालत. चला समजून घ्या माझी इंग्लिश. चालेल, लाईक करा, फॉलो करा. Hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर टॅबलला इग्नोर करा, तर मला बघा चिकना दिसतो. तर मंडळी मस्तपैकी डोका घेतले, कसला लाल माशाचा, लाल माशाचा डोक्याचा रस्सा बनवले. इकडे बोट्या फ्राय केल्या, इकडे मोबाईलला टी व्हीचा रिमोट बनवले. आईने कुठला लाल मासा घेतलं होतं मस्तपैकी, ते आम्ही आज रेसिपी बनवले. ते ज्या चॅनलवर पेजवर तुम्हाला दिसेलच, P U Patil double eight double eight. कसा लागतं डोका? लाईक करा, फॉलो करा. ठीक आहे. डोका कसा लागतं? बरं लागतं?
मी नाही खाल्लं.
अरे घे ना डोका, बघ ना केवढा भारी लागतं. तुला आवडतं काय? काय कामाची नाही रे तू. डोका खायचा मस्तपैकी, डोका खाल्यावर डोका येतं, बरोबर आहे ना? <laughs> ओके मंडळी, तर चला मस्तपैकी जेवण करून घेतो.
ते कसं खायचं मला नाही माहित.
रेसिपी बघण्यासाठी P U Patil double eight double eight चॅनलला सबस्क्राईब करा. Love you guys. Okay मंडळी, माझा अवतार इग्नोर करा. आम्ही आलेलो आहे आता मस्तपैकी जेवण वगैरे करून मच्छी खाऊन द्वारकादासमध्ये साडी चेंज करायला. डॅमेज साडी दिली यावी, काय बोलू, जाऊन दे. चला आता चेंज करायला आलेलो आहे, बघू चेंज करताना का नाही करताना दाखवतो. ओके मंडळी, तर पोचलो. लाईक करा, फॉलो करा. अरे काय भाऊ, डॅमेज साऱ्या देतो तू, पिवळ्या कलरला हिरवा कलर लावून देतो साऱ्यांना. काय असा असा कसा चालेल?
चालतो, बघून घ्या. बघू आता एक साडीचा दोन घेतं का किती घेतं.
भेटत इथंच आहे ना खाली, इथंच आहे ना खाली.
तसं तर पैसे विसरलं मी घरी सगळं.
आहे चप्पल काढ.
ओके मंडळी, हाच कलर पाहिजे, मिळेल.
हाच कलर पाहिजे,
सेम पाहिजे का तुला साडी? सेम घेते काय?
कलर तोच पाहिजे.
इकडे सगळी मंडळी मस्तपैकी जेवून आराम करताना नाही. ओके मंडळी, ते ही साऱ्या बघून बघून साऱ्या छानून छानून थकली, पकी थकली. तर बोलतो मला पकी भूक लागली. तर चालेल चला आता मेनू कार्ड बघ आणि आपल्याला एक चहा मागव. मेनू कार्ड
चायच मागवायचं तुम्ही मेनू कार्ड
<laughs> मेनू कार्ड का तू ब- खोलते का मग? व्हेरी व्हेरी डेंजर.
तू मागव ना चाय,
तू चहा पिणार कॉफी?
स्पेशल चाय.
स्पेशल एकच इथं असतं, स्पेशल ना स्पेशल ना. तू स्पेशल हॉटेलमध्ये बसले बोला तर स्पेशलच चहा भेटणार आहे. लाईक मी. हां ओके मंडळी, तर चला आता जाम साड्या बिड्या घेऊन लहान अख्खा पाकिट इथे खाली केला म्हणून तुम्हाला दाखवला नाही, नाही तर माझी इज्जत जाल. अं, आता इथं आले मस्तपैकी चहा वगैरे, थोडा चहाचा ब्रेक. बोल बोल बोल, काय बोलायचं?
एक साडी घेऊन दिली आणि पूर्ण साडी पाकिट खाली केलं बोलतो.
ऐक, एक साडी घेऊन नाही दिली, खूप साऱ्या साड्या घेऊन दिल्या. व्हेरी नाईस.
मी सांगते तुम्हाला, आम्ही फक्त साडी एक्सचेंज करायला गेलो, खरेदी करायला नव्हतं गेलो.
हा इज्जत घालो म्हणजे इज्जत <laughs> इज्जत घालो तू माझी रे देवा देवा. ओके, ब्रेड बटर पण आहे का काका? तुमची सर्व्हिस फास्ट आहे. तुम्हाला सांगला लगेच पाच मिनिटांत आला, दहा मिनिटं इथंच बसलो कोणी आवाज. हो ना, म्हणून तुम्हाला बघल्या बघल्या मी आवाज दिला, तुम्ही ओळखीच म्हणून. काय घरी मच्छी मस्तपैकी काम पीठ. मग व्हिडिओमध्ये बघून घ्या यूट्यूबवरती प्रणय पाटील, तुम्ही पण दिसणार उद्या. ओके मंडळी, तर चहा आलेला आहे, मस्तपैकी चहा आलेला आहे. काका विचार करता असेल बॉडी बिल्डर असेल चहा पितो. हा <laughs> पिक्चर में भी काम करते, किचन में भी काम करना पड़ता है. मेरा भी हॉटेल है. अरे माझा अर्धा चहा पिऊन झाला, तुझा काय चहा पिऊन होय नाही.
अरे खाली गरम
बरं काय का घर ऐसा थोडी चालतं का? बॅटरी लो आहे, लवकर बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
थंड चाय
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तुम्हाला निघायचं.
तू नाही येणार? ये आता
बघा, कुत्र्याला खाण्यासाठी बिस्किट नाही भेटले म्हणून कॅडबरी टाकत आहे
का नाही घेतल्या.
आणि त्याला कॅडबरी नाही आवडत, त्याला बिस्किटच पाहिजे
कधीपासून तो अंगा उड्या मारत होता.
म्हणून तुम्ही कॅडबरी टाकली.
मागवला मच्छीच्या पाण्यात हात धवला मी. So dangerous.
शी
ती आणि वाया घालवली, आता लात घालव त्याच्या.
मला
माझा कुत्र्यांवर फार प्रेम आहे.
म्हणून कॅडबरी टाकता
या कॅडबऱ्या बारीक पोरांना घेतो द्यायला. पन्ने दादा पन्ने दादा करताना ब्लॉग मध्ये हे त्या लोकांना.
आणि ते मी टाकलं कुत्र्यांना.
गोइंग टू मच्छी.
अरे चहा पितोय का मजा काली होशील ना चहा पिऊन पिऊन लालू ना.
केवढूस घेतलं बघा.
साऱ्या पण मामी तुम्ही पण लाल, बाचीसनी पण लाल.
मग त्या दिवशी त्यांच्यासोबत मी पेर केलेला, आज यांच्यासोबत पेर केले.
<laughs> म्हशी मागे लागतील पहिला,
आम्ही
लपरा हो जाएगा बहुत बारा.
आम्ही बाहेरच नाही जात.
मग आता आली कुठल्या
गाडीतून आली मी, रस्ताच चालू.
नशीब कुठं आपल्याला म्हशी बिशी नाही भेटल्या, नाही तर लपरा झाला असता. मामीने पण लाल घातले, लाल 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 पोरगी गुलाबी का.
तर त्यांच्यामध्ये सगळे
चला मामीने मस्तपैकी चहाची सोय केली, बिस्किटा बिस्किटा दिल्या.
हो ना.
मला आता
माझी होती पहिली असता. तुम्ही किती चाय पितात?
मला आता आयडिया करावा लागेल, चहाची तलाब आली का मामींच्या ते द्यावा लागेल.
स्वतः काळे होते.
मी कालाच आहे, माझा थोबारच काला आहे.
तुम्हाला गोर करायचं ना मला.
तू गोरी आहे बस झाली, थोडासा कलर लागला बिगला तर इकडं चोलून चोलून.
मग माझे आऊ पण गोरे दिसले.
<laughs> व्हेरी डेंजर.
हसू नका.
चहा पी सांडल, चेअर्स कर, कप नको भरू, नाही मामी चेचील दोघांना.
ग्राम से कम वजन देते हैं।
कशाला बसले, जेवायला का?
फॉर्च्यून सोयाबीन तेल फॉर्च्यून प्लांट में बनता है और कड़ी गुणवत्ता की जांच से गुजरता है और दूसरे ब्रांड्स के मुकाबले फॉर्च्यून देता है सही मात्रा, मतलब नौ सौ दस ग्राम।
मग वटी भरायला मजा आहे रे.
मला असं बसतात ना इकडे.
वजन चेक करके खरीदिए फॉर्च्यून सोयाबीन।
मग इकडे बसतात.
खोलो, मैं बताती हूँ। कलर देखभाल वाला कलर, दस गुना ज्यादा एलोवेरा की देखभाल। नए गोदरेज एक्सपर्ट रिच क्रेम से इसका नो अमोनिया क्रेम दे रिच कलर और बाल दिखे सॉफ्टर और शाइनियर। गोदरेज एक्सपर्ट रिच क्रेम, इस कलर में है देखभाल।
ओम भट भगनी बग बुगे स्वाहा. चहा दिले का मजा केला यो?
म्हणून मी ऑलरेडी
पिता पिता घाम फुटला मामी चहा आज.
कोई बात नहीं, दस रुपए के सर्फ एक्सेल से ये जिद्दी दाग होंगे साफ। सर्फ एक्सेल सिर्फ दस रुपए में। जब मेरे बच्चे बड़े हो रहे थे तब मेरे डॉक्टर ने मुझे बताया प्रोटीन बहुत जरूरी होता है। तो फिर कॉम्प्लान, कॉम्प्लान में है रेगुलर हेल्थ ड्रिंक से sixty three percent more protein. ये दे दुगना तेज ग्रोथ और करे मेमोरी प्लस कॉन्सेंट्रेशन।
ओके मंडळी, तर चला आता मस्तपैकी ब्लाऊज शिवायला दिलेला आहे. आ, अरे बाबा बेकार रे. आरती मामीने ओटी भरलेली आहे ना, जागीच ब्लाऊज शिवायला दिला आहे.
तुमच्या
म्हणजे बायना काय बोलावं तरी काय. आरती मामीनी अ, साडी दिली ओटी भरायला, तिचा लगेच ब्लाऊज शिवायला दिला कोणच्या व सरिता मामी हो. Very dangerous woman.
मग
अरे तो ओटी भरलेला नाक आहे, सॉरी काय बोलतात त्याला, कुंकू आहे.
तर कुठे पोचलंय पण त्याचं नाक लाल लाल दिसतं मला.
ओके चला मग आता चाललेलो आम्ही वेदला घेऊन व्हिडिओ बनवायला.
प्रेम आहे ते.
आणि हॅरी,
असं होतं कुंकू नाकात पडलं प्रेमाचं.
अच्छा म्हणजे आरती मामी खूप प्रेम करते तुझ्यावर.
तुमचं
अच्छा माझं प्रेम तर खूपच आहे ना, म्हणून तर तू माझ्यासोबत आहे ना.
हो.
Very dangerous scene.
काय व्हेरी डेंजरस व्हेरी.
तर चला आता चाललोय. हॅरीने दिली टुल्ली नाही, ॲक्च्युली मला लेट झाला थोडं, म्हणून तो चाललाय आता तिकडे दवाखान्यात आणि आम्ही चाललोय व्हिडिओ बनवायला. लाईक करा, फॉलो करा, लव you guys.
किती मारतात? मारा. यो कुठं? हा भिंगरी फिरवता ना तुला एकदम एकदा. प्रेम घे रे व्हिडिओ, मी भिंगरी करता याची. नाही खरंच मज्जा येते, व्हेरी डेंजर मजा. तू आता
सरळ उभा राहा. बसून राहा, बसून राहा त्याच्यावर, बसून राहा.
हा त्याच्या बस, त्याच्या बस,
पकडून बस.
डोका लागेल तिकडे हा का? नको तिच्या म्हणा. ओके मंडळी, व्हेरी डेंजरस आदावट टुडे, सो हार्ड. जाऊन दे चला, जास्त इंग्लिश नाही मारायची. आता इकडे हांड्या बिंड्या टाकल्या आणि सापासाप हांड्या गेल्या आणि इकडे मच्छी बिच्छी आले, जरा कमी झाले ऑर्डर, तेव्हा तुम्हाला दाखवायला टाइम भेटले. काय या काहीतरी हाय मच्छी आहे, या काय कोंबडा आहे, या काय कोंबड्याचा चिकनची हांडी आहे, या काय खाली कुकर आहे, अजून काय आहे? तर चला मच्छी बिच्छी इकडं तलाला लावलेली आहे. यो पण कोंबडाच आहे, ती पण मच्छीच आहे. ही कोंबडी वाटतं, नाही कोंबडाच आहे. तर चला बघूया, अजून जरा थोडी ऑर्डर स्लो झाले म्हणून मी टेक घ्यायला घेतलेला आहे, जाऊन आलेलो आहे, मस्तपैकी मार्केटिंग केलेली आहे. जाम आज वैताग आलेला आहे मार्केटमध्ये फिरून फिरून, म्हणून लग्न करू नका. मी केले पस्तावलो. चला लाईक करा, फॉलो करा, लव यू. सगळा रेडी आहे का? ओके मंडळी चला. तर आता सगळा माल संपलेला आहे धाब्यावला ना, परत इथं जेवायला आल्यावर ना काय सांगू तुम्हाला, आदावत आवरी डेंजर झाले. तर याला परत माल जे ऑर्डर दिले ना, आता माल जेवायला आल्या. चिकनचा खपला तर सगळा. ए लिव्हर बेड आहे का? रेडी आहे का? दे एक किलो लवकर बांधून येऊ, पहिले आतमध्ये ठेव गाडी सर, जल्दी दे. तर परत दहा कोंबड्या घेतल्या आणि बघूया आता कसा होतोय कसा नाही. माझी तर हवा टाईट झाले. इकडं हाताची हालत बघा, सगळ्या कात्र्या निघल्या, मसाला टाकून कात्र्या बघा, कात्र्या निघल्या रे देवा, मसाला टाकून टाकून रे याच्या तर पक्यात निघल्या चमचा घाटलून. असू दे चला.
ही अशी वारा होता. असून दे, चला लाईक करा, फॉलो करा आणि जातो धाबा धाबाना धंदा करता. लाईक करा तुम्ही पण या हॉटेल न्यू मानसीला विजिट द्या पटापट. मस्तपैकी कोंबरं चिंबोरं बिंबोरं आता पका आणता खायला या. <laughs> बिल भरणार आहे तशी आहे काय? ओके मंडळी, इकडे पुरी आमची अदावत, व्हेरी डेंजरस अदावत टुडे here. Okay okay,
ये मैंने साफ किया है.
लाईक करा, फॉलो करा. व्हेरी डेंजर गर्दी पडिंग ऑन my dhaba today, my danger हालत. चला समजून घ्या माझी इंग्लिश. चालेल, लाईक करा, फॉलो करा. I love you guys. जा जा जा, पोरांना दाखव जा, तुमच्या पोरांना दाखव जा.
न्यू मानसी जवळ येऊन चटणीचा स्वाद समजला.
Big Doraemon, small Doraemon,
मस्त चटणी, एक नंबर चटणी. न्यू मानसी जवळ यावा, मांगरूळ मांगरूळच्या जवळ. Thums Up, oh my God, Thums Up. Me I was the first time in Thums Up आणि I bye oh my नका.
very soft drink. हे मस्ती नाही, खरा खरा विचारता. चिकन अंडी बरोबर होती का? थांब रे, इकडे इकडे ये ना, जोरीला राहा ना जरा.
या शपथ जाम चांगली होती. मी मस्त मित्रांनो मित्रांनो यावा, कारण हा खूप कार्य अतिशय अतिशय
हा चालेल, चल चालेल.
आजा आजा.
खाली का अंडी? खाली
खरोखर अंडी एकदम मस्त होती, आवडली सर्व पोरांना आमची आवडली. असं काही नाही.
अंडी बरोबर होती का दादा?
नाही, मला बी आवडली अंडी, चिकन अंडी बेस्ट. कारण गावठी आणि मध्ये फरक असतो.
नाही भेटणार ना?
एक नंबर, कारण माझा भाऊच बोलला म्हणजे देव बोलले. अंडी अंडी तर रिअल अंडी. I love I love Mansi, new Mansi.
Mansi, only Mansi.
जुनी मानसी विसरली मी, नाही मानसी. I love Mansi आणि रिअल मानसी. याचं नाव कर.
अनिकेत भाऊ
अरे अरे दादा, अरे दादा,
सगळेवाला.
साडेवाला, रिअल साडेवाला फडके याद नटू काहीतरी असू दे, काहीतरी सोन्या रिअल मानसी.
बस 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 बस.